वोट केलंय मी, माझं मतदान दिलेलं आहे.
आता आम्ही चाललो पिझ्झा खायला.
हां, तर आता मी ना चाललो आहे पिझ्झा खायला बाहेर. आणि हे बघा दीदी तयार झालेली आहे आणि मी आले माझं मतदान करून. आणि व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे स्वागत आहे. आपले रोज व्हिडिओ जात नाही, कधी सुट्टी कधी काय, दोन दोन दिवसाला येतात. कारण तर हे बघा ह्यांची ड्युटी आहे बाहेर, म्हणजे शोनू मोनूची. जा आता आम्हाला जायचं आहे बाहेर. आणि नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आता आम्हाला जायचं आहे बाहेर कारण मुलांना खायचं आहे पिझ्झा. आणि पहिल्यांदा आम्ही सगळे म्हणजे सेकंड टाइम आहे की आम्ही पिझ्झा खाणार आहे. आणि दाजींना आज आहे सुट्टी, सुट्टी नाही आहे पण म्हटलं चला आपण तोपर्यंत येऊ जाऊन. तर मला आहे सुट्टी खरं क्लासला, कारण मतदान सकाळी नऊलाच क्लास झाला आज माझा. आणि म्हटलं चला जाऊया, थोडंसं फिरून येऊ, छान पण वाटतं आणि थोडं मुलांना गार्डनला फिरू. आणि तर आता आम्ही निघणार आहे, तुम्हाला सुद्धा थोडंसं तिथलं काही गोष्टी दाखवू. आणि तर मी माझं मतदान करून आलेली आहे. मतदान हा आपला काय आहे, हक्क आहे आणि अधिकार आहे, जे चांगले आहेत त्यांना आपण निवडून द्यायचं. तर चला, आणि काम वगैरे सगळं आवरलेलं आहे बघा, सगळं आवरलेलं आहे. हे बघा आपली दीदी,
स्वेटर घेऊ ना.
हा घ्या ना. हां, हे दादूला हे स्वेटर घेतलं, दादू दाखव रे. हम्म, मागं सरक थोडं.
हे बघ ना, मी माझ्या स्वेटरला अजून बिल पण नाही काढलं, म्हणजे स्टिकर पण नाही काढलं.
हम्म, काढ ते स्टिकर काढ.
काढूशी वाटायना.
का ग? हे दीदीचं स्टिकर आहे, स्टिकर मध्ये स्वेटर आहे. आले माझी सोनूला बाहेर जाऊ वाटू नको बाई. आणि यांचा नंबर बाहेर आहे घरातून, म्हणजे पिल्लूला जाऊ वाटाना.
जा.
हे बघा. आणि दीदी दाखव स्वेटर. हम्म, दात तुटन.
नाही, माझ्या दात मजबूत.
आणि हे आहे पप्पाचे स्वेटर.
आणि हे तिघांना घेतलंय मी सोडून.
आता तुला घ्यायचंय मम्मी.
हा, तर मला नेक्स्ट वेळेस घेऊ आपण. आपले हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो किती छान दिसतोय ना. हे बघा, खूप अशी छान फ्रेम आहे. आणि बघू दीदी कशी दिसते, छान दिसते ना. हम्म, मस्त दिसते, छान आणलंय. हम्म, दादू इकडे बा, बघू ते.
काय
हा मस्त दिसते. हा यांना थंडी वाजायला लागली सगळ्यांना.
चला.
चला हाय म्हणाव.
येताना आम्हाला थंडी वाजते ना, सगळ्यात पुढे मी असतो बसायला.
मतदान मतदान केलेलं तुम्ही दाखवा.
हॅलो.
होय. मतदान करून आलो आम्ही.
हम्म.
याला बाहेर सोडावं पप्पा तुमच्या शब्दात.
सोड इथं,
माझं ऐका माझं ऐका नाही तर
सोड इथं वर घे लावून, चल थोडी.
हे बघा आमची सोनू मोनू लाडू आणि आमचे पिल्लाच लाडू म्हणजे लाडू गं बाई, लाडू म्हणजे लाडू.
त्याला पण दाखव. काळू लाडू, काळू
इसमें हम बैठेंगे.
नाही लुकडू आहे.
लुकडू बरोबर, लाडू लुकडू.
हा दादू पुढं बसला. आम्ही गाडीवर बसतच नाही एवढे जण, आता जातो पण कसं तरी.
खायचं म्हणलं सहन करावंच लागतं
लाडू ए लाडू लाडू,
काहीतरी करण्यास.
चला, इथंच लावलं होईल बरं का, जायचं आलं.
चला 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 चला. फुल आले माझ्या गुलाबाला, सुंदर आले.
चला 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 चल ग मम्मी. हे किती वर लिहिलेलं डॉमिनोज पिझ्झा, ते तिथं आतमध्ये.
पुढे जाऊ तू बाबा. काय करायचं तुम्हाला खायचं ना?
हे कुंकुमावर
कोणतं घ्यायचं सांग?
मेन्यू असं ना काही.
मीडियम नाही का नॉन वन सिक्स्टी नाईन. त्यांना विचारा ना त्यांना.
पप्पा सारखं हो पप्पा.
साधा नाही खायचा,
दादू डोळ्याला बघ काय झालं तुझ्या, इकडे लागलं.
कुठे दिसते तुला?
नाहीये. बघा इथं आलोय आम्ही पिझ्झा खायला.
पप्पा हा वाला
लवकर
पीस घ्यायचे याच्यात.
वाट बघत आहे मी पिझ्झा खायची. बघा.
यायलाच लवकर
कवाच बसलो.
पिझ्झा खाल्ल्यावर आता पिझ्झा खाल्ल्यावर जायचं गार्डनला, तिथं थोडा
हम्म हम्म हम्म.
तू एकच स्लाइस खा, एकच खा स्लाइस.
खेळायचं.
घरी ठीक आहे, आले आले.
हम्म? काय म्हणले? स्वेटर लय छान दिसते तुम्हाला.
काय म्हणलं?
व्हिडिओ काढते मी तुमचा.
मम्मी
काहीतरी बोला ना, असे उभे नका राहू.
इथं एवढाच पिझ्झा खायचा, नंतर आपला गार्डनला जायचं.
आणि तिथे जाऊन काहीच नाही खायचं.
नाही एक एक मावा चालू पप्पा, एक मावा
बरं?
सर्वांना एक एक. पप्पाचे पैसे सगळे संपवता का तुम्ही? हा, सगळे पैसे संपवायचे ना.
इकडे बघा, मी फोटो घेते, व्हिडिओ चालू.
काढ फोटो काढा.
दादीकडे बघ.
ते वरचे घे ना पिझ्झा बाहेर. ते प्यायचं कसं एक एक वर खोला की त्याला, खोला खोला.
थांबा थांबा, हळूहळू खोला. ए मम्मी थांब, एक एक खोला दादू.
नाही नाही, एक एक
मी एक करते चला वन टू थ्री थांबा.
कसं आहे?
पेप्सी ती
हा.
टू
आमचं पेप्सी नाही का?
अरे, एवढं एवढं येत होत.
हे दोघांचे तो उलट खोलला का?
तसंच
तो असला तो वेगळा पिझ्झा.
खोल्या
तुम्ही दोन्ही वेगळे वेगळे घेतले का?
असं तर भरपूर आलं.
हे काय आहे?
ते सांडण तिकडे.
काय माहित काय सगळे एक समाज हा बोलते
हा, खा खा. ओय दादू.
घेतो मी.
ना तोंडा पाणी सुटायला लागलं. किती चांगलं आहे मम्मी.
चांगलं ते.
मम्मी असं म्हणायचं, मुझे खाते हुए देखना, एक भी मिक्स नाही का.
हे बघ, मला बस सगळे स्टेट आहे.
बरं चालेल पाचशे रुपये.
पण मला बिलकुल नाही आवडला. कशाचा छान होता.
भूक लागली.
तुला काय घ्यायचं सांग.
पाणीपुरी.
चालते पाणीपुरी तुला रगडा गोष्टी तुला रे
ओलीस. नाही, पाणीपुरी नाही, पाणीपुरी नाही, पाणीपुरी ते काय ते?
मग पाणीपुरी
दही बी नको घेऊ, ते आंबट नाही लागत चांगलं.
हा ठीक आहे.
पैसे थोडीशी
पुरी नाही देणार मी कसं? हे पाणीपुरी नाही देणार तुम्ही का? पाणीपुरी तुमचं हे असली काय पाणीपुरी नाही.
दे इकडं. आमचं पिझ्झाने पोट भरलं नाही.
माझं भरलं.
मग तू खाऊ नको.
नाही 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 भरलं, नाही भरलं.
नाही नाही, नको खाऊ, नको खाऊ.
ठीक आहे, त्याला सेपरेट घेऊन टाक.
ये इथे ये ना.
खा ना, थांब ना, एक व्हिडिओ घेऊन द्या ना.
तिला बस ना,
ये इकडे पुढे.
एकदा खातसे थांब ना, एकदा दाखवून दे, दाखवून दे ना पण पाणी.
हात काढ ना.
हा खा पप्पा, तुम्ही पण खा.
ये इकडे चल.
यो मी चली. तो नाही जायचा.
काय दादू एवढं पाणी भरून आलं अजून किती आला तू?
एकटा नाही खाणार भे, आम्ही पण खाणार आहे.
नाही, मी आता खाणार आहे बे.
ए, खाऊन दे ना.
हमारे ऐसे है.
सातशे दोनशे सातशे
इथं दोनशेच लागले ना, मी आपण किती
ठीक आहे मागे गुल्फी.
हम नहीं खाएंगे आज, आज हम ये
सरक सरक सरक
बघू,
खाएंगे.
सरक रे तू.
दाखव ना, बघू द्या ना मला.
मावा कुल्फी.
केवढला मावा कुल्फी?
हा.
दोन मिनिट पैसे देऊन आलो.
इकडे बघा हो. दुर्गेश बाप्पा, पाण्याची बॉटल कितीला घेतली?
तीस रुपयाला अर्धा लिटर.
डॉमिनो पिझ्झा तशी नको चाटू कागद बघितले का?
ए, तीस रुपयाला एवढी एवढीशी. माय दीड हातात एवढीच आहे. ए, तू दोन हाताची रुपयाला ते पण.
हम्म. पर दुकान आहे ना इकडं,
ए खरं
भारी तुमचं
जिम आहे वाटतं वरती आहे ना?
कराचीवाली बेकर.
वरती काय वरती
छान ना, अजून एक घ्या मग.
हॉटेल ते
पप्पा, छान आहे ना, अजून एक घ्या मला.
वरती हॉटेल बाप्पा म्हणे.
छान आहे, अजून
लय गार आहे.
पप्पा घ्या अजून.
चुप
घ्या ना, घ्या ना, घ्या ना, घ्या ना.
चुप नाही.
वीस रुपये.
वीसच रुपये उरले.
निघालोय आता आम्ही इथून. हे बघा दाद्या,
बाय, आम्ही चाललो मम्मीला सोडून.
तू पिझ्झा खाल्ल्यावर वाटला नाही.
किती का भारी होता,
तू न बोल नको तुका.
मला आवडला.
पिझ्झाचं हे असतं सर्व.
मग
गेट उघडते, दरवाजे उघड.
माझे लाडू,
कुलूप नाही,
खुलत नाही.
आहे ना मागड आहे ना.
ते चावी नाही.
माझे लाडू नख नाही लावत बघा बरं. ए लाडू, म्हणजे लाडू, म्हणजे लाडू, म्हणजे लाडू, म्हणजे लाडू, म्हणजे लाडू. हे बघा, हे ने ना अ
दादू, दादू, गाडी चावी किती का रे? इकडं चावी.
यांनी लय खाऊ घातले आज आम्हाला.
अजून खायचं आहे. अजून मम्मी तू
अरे, चावी देतो इकडे चावी.
हे आम्ही घरी. वाजले आहे सात.
आणि पप्पाला असं घेतलेलं नाही आवडत पिल्लांना,
सगळं आवडतं पप्पाला, पप्पा स्वतः घेते.
कारण की कारण की केस जाते नाका तोंडात, म्हणून नाही आवडत.
हम्म.
ए लाडूला, ए लाडू,
सात वाजता आलोय आम्ही घरी. आणि हे लाडू आमचं वाट बघत होता.
पिले का पिले?
लाडू माझे
लाडू दारात तोंडी थांबला, वाट बघत होता.
लाडू हयो लय गरम आहे लाडू.
ए तू गार हात नको लावू त्याला.
ए लाडू गरम आहे, मा गरम होऊन दे.
ए गार हात लावितोय मम्मी हा त्याला.
तर आता आहे ना सात वाजले.
लाडू
आता मी थोडासा अजून दाजींना काही एवढं पोट भरलेलं नाहीये, तर दाजींसाठी करणार आहे बिर्याणी. आणि
मम्मी हात किती गार.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला दादू
हे बघ मम्मी, आता बघा इकडे बघ ना, कानात फुगलं त्याला कसं नाही.
इकडे बघा ना, इकडे बघ तिथे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
Bye bye.
bye Bye.
लाडू.
I येड्यावानीच करीतो त्याला.
बाबा म्हणली तरी.